रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. बोला हर हर महादेव. जी स्त्री सोमवारी आपल्या पतीला हा पदार्थ खायला देते तिचा नवरा तिच्यावर फक्त प्रेम करतो. तिचा नवरा कधीही तिच्यावर राग राग करणार नाही. अशा परिस्थितीत स्त्रीचे तिच्या पतीसोबतचे जीवन अतिशय आनंदाने व्यतीत होऊ शकते. प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात कधीही भांडण होऊ नये, पतीने तिच्यावर खूप प्रेम करावे, तिच्या बोलण्याचा आदर करावा, तिला समजून घ्यावे, तिच्या प्रत्येक समस्या सोडवाव्यात, नवऱ्याने तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावे. मित्रांनो, जेव्हा एखादी मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून खूप अपेक्षा असतात, कारण तिच्यासाठी एक नवीन आयुष्य सुरू होणार असतं. परंतु जर लग्न झाल्यावर नवरा बायकोचा आदर करत नसेल, तिला नेहमी शिवीगाळ करत असेल, तिच्या भावनांना महत्त्व देत नसेल आणि जर तिला नेहमी दुखवत असेल, अशा स्थितीत बायकोचे आयुष्य पूर्णपणे नरकासमान होऊन जाते आणि अशी स्त्री जिवंतपणे नरक यातना भोगत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की अशी कोणती गोष्ट आहे, कोणता पदार्थ आहे, जर स्त्रीने तिच्या नवऱ्याला हा पदार्थ खायला दिला तर तिचा नवरा कधीही तिच्यावर राग राग करत नाही. शिवशंकरांच्या कृपेने तो नेहमी तिच्यावर प्रेम करत राहतो. अशा परिस्थितीत स्त्रीचे वैवाहिक जीवन अगदी आनंदाने व्यतीत होते. तर चला जाणून घेऊया त्या गोष्टींबद्दल. त्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथाला विचारले, हे स्वामी, मी पाहिले आहे का की काही पुरुष असे आहेत ते त्यांच्या पत्नीचा आदर करत नाहीत, ते नेहमी त्यांचा अपमान करत असतात, ते नेहमी पत्नीवर राग राग करत असतात, छोट्या छोट्या गोष्टींवर तर ते नेहमीच नाराज होत असतात आणि त्यामुळे अशा नवऱ्याची बायको नेहमी दुःखी अवस्थेत असते. म्हणून प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की असा कोणता उपाय आहे की ज्याने पुरुषाचा राग कमी होतो, त्याच्या रागाचा पूर्ण अंत होतो आणि तो पुरुष त्याच्या पत्नीचा आदर करू लागतो, तिच्यावर प्रेम करू लागतो. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे.
जर एखाद्या स्त्रीने महिन्यातील कोणत्याही सोमवारी आणि विशेषतः श्रावण सोमवारी आपल्या पतीला शांतपणे एक गोष्ट खाऊ घातली तर तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो. माता पार्वती म्हणते, प्रभू, अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नीने तिच्या नवऱ्याला खायला दिली तर पती तिचा रागराग कायमचा करणार नाही आणि बायकोचे आयुष्य आनंदाने भरून जाते? माता पार्वती म्हणाली, ठीक आहे प्रभू, तुम्ही कथा सांगायला प्रारंभ करा. तुम्ही सांगत असलेली कथा मी अगदी मनापासून ऐकणार आहे. मी तुम्हाला वचन देते. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, एक खूप जुनी गोष्ट आहे. एका नगरात एक राजकुमार राहत होता. राजकुमाराचे लग्नाचे वय झाले होते, त्यामुळे त्याला आता लग्न करायचे होते. परंतु लग्नासाठी त्याला मुलगी त्याच्या आवडीची हवी होती, जिचे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे, सफरचंदासारखा गोड स्वभाव, त्याची अशी मुलगी त्याला राज्यात कुठेही सापडत नव्हती. म्हणून तो अशा मुलीच्या शोधात दुसऱ्या राज्यात गेला. तीन दिवस तीन रात्री अखंड स्वारी करत राजकुमार एका ठिकाणी पोहोचला. लहान झाडांची रांग होती. त्या रांगेत एका झुडपाखाली एक केसाळ पाय चिकटला होता. तो पाय पाहून राजकुमार थांबला. मग राजकुमाराला त्या झुडपातून एक आवाज ऐकायला आला, अरे, माझ्या दुर्दैवाने मी इथे अडकलो आहे. माझा पाय ओढ, तरच तुला कळेल मी कोण आहे. मग राजकुमार म्हणाला, ठीक आहे. हे बोलताच राजकुमार बळजबरीने तो पाय ओढू लागला. राजकुमाराने पाय ओढल्यावर त्या झुडपातून गोलाकार शरीर आलेल्या लाल हिरवे कपडे घातलेला एक छोटा माणूस बाहेर आला. तो माणूस आल्यानंतर त्याने राजकुमाराचे आभार मानले. राजकुमार म्हणाला, मला तुझी मदत करून खूप आनंद झाला, परंतु मला सांग, तू या झुडपात कसा काय अडकला होता? तेव्हा तो माणूस म्हणाला, हे राजकुमारा, एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे. जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी राक्षसाचा पाठलाग केला तेव्हा पाठलाग करत मी इथंपर्यंत येऊन पोहोचलो. तेव्हा त्या राक्षसाने मला झुडपामध्ये एका झाडाला चिपकून ठेवले. मला धड हालचाल करता येत नव्हती. आज तू मला ओढून बाहेर काढल्यामुळे मी सुरक्षित आहे. अशा प्रकारे माझे प्राण वाचले आहेत. मी तुझा खूप आभारी आहे. त्यानंतर राजपुत्राने विचारले, तुला माहीत आहे का राक्षसाने तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेले आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, त्या राक्षसाने माझ्या मुलीला एक बोट आणि अंगठ्यामध्ये दाबले आणि त्या मुलीला तो घेऊन राक्षस इथून उडून गेला. मी हा सर्व प्रकार फक्त पाहतच राहिलो. माझा तर श्वासच कोंडला होता. माझ्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता. काय करावं मला सुचत नव्हतं. तेव्हा राजकुमार म्हणाला, हे फार वाईट झाले. तो तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला? तो माणूस राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, त्या राक्षसाने माझ्या मुलीला छोट्या डोंगराच्या पलीकडे बांधलेल्या दरवाजाच्या पलीकडे नेले आहे, जिथे एक उपाशी कुत्रा, थकलेली चेटकीण आणि त्यांच्यापुढे एक डोंगर असून त्याला एक खूप मोठा दरवाजा आहे. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, त्या माणसाने राजपुत्राला सर्व काही सांगितल्याबरोबर राजपुत्र म्हणाला, जर त्या राक्षसाने तुमच्या मुलीला त्या दरवाजाच्या पलीकडे नेले असेल तर काळजी करू नका. मी लगेच जाऊन तुमच्या मुलीला परत आणतो. पण एक सांगा, तुमची मुलगी कशी दिसते? जर मला कळले की ती मुलगी अशी दिसते तर मला तिला ओळखणे खूप सोपे जाईल आणि मी तुमच्या मुलीला तुमच्याकडे परत आणू शकेल. राजपुत्राचे बोलणे ऐकून तो माणूस म्हणाला, हे राजकुमारा, माझ्या मुलीचे गाल सफरचंदासारखे लाल आहेत. तिचे डोळे सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी आहेत. तिचा स्वभाव सफरचंदासारखा गोड आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राजकुमारही अशाच मुलीच्या शोधात होता. त्या माणसाचे बोलणे ऐकून राजकुमार अजिबात थांबू शकला नाही. आता तुम्ही काळजी करू नका, मी अशाच मुलीचा शोध घेत होतो. त्यानंतर राजकुमार ताबडतोब घोड्यावर स्वार झाला. मुलीच्या शोधात निघाला. मुलीला शोधत शोधत राजकुमार जंगलात खूप दूर गेला होता, परंतु त्याला राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सापडले नाही. तो एका तलावाच्या काठी खोल विचारात बसला. तेवढ्यात एक साधू उन्हात भटकत त्याच तलावाच्या काठी आले होते. साधू भगवान श्रीहरी विष्णू यांचे उपासक होते. तेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला खूप काळजीत पाहिले. ते साधू राजकुमाराजवळ गेले आणि राजकुमाराला विचारले, बाळा, खूप काळजीत आहेस, काय झाले आहे? साधू महाराज राजकुमाराजवळ जाऊन विचारतात.
तू इतक्या काळजीत का दिसत आहेस? तुझी अडचण काय आहे? साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजपुत्र महाराजांना म्हणाला, इथल्या जंगलात कुठेतरी एक राक्षस राहतो. तो एका मुलीला पळवून घेऊन गेला आहे. मला तिथे पोहोचायचे आहे, पण तिथे मी कसा पोहोचू मला समजत नाही. मी त्याचे लपण्याचे ठिकाण शोधून शोधून थकलो, पण मला अजूनही ते सापडले नाही. तेव्हा त्या राक्षसाचे ठिकाण कसे शोधावे याचाच विचार करत मी इथे बसलो आहे. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे राजकुमाराचे म्हणणे ऐकून त्या साधू महाराजांनी त्यांच्याकडे असलेल्या दैवी नजरेने पाहिले की राक्षसाचे ठिकाण कोठे आहे. मग पाहिल्यावर साधू महाराज राजपुत्राला म्हणाले, बाळा, मी तुला त्या राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सांगतो, पण आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव. तू राक्षसाकडे गेल्यावर अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. आता मी तुला सांगतो कोणत्या अडचणी येतील. तू जेव्हा पुढे जाशील तेव्हा राक्षसाच्या ठिकाणावर पोहोचण्यापूर्वी सर्वप्रथम तुला एक कुत्रा भेटेल, जो खूप उपाशी आहे आणि रागावलेला आहे. आणि लक्षात ठेव, तो प्रत्यक्षात कुत्रा नाही, तो एक राक्षस आहे. राक्षस कुत्रा बनून त्या मोठ्या राक्षसाचे, म्हणजे ज्याने तू शोधत असलेल्या मुलीला पळवून नेले, त्याचे रक्षण करत असतो. जर कोणी त्या गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो कुत्रा त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार मारतो. नंतर तू पुढे जाशील तेव्हा तुला एक चेटकीण भेटेल, जिला माणूस पाहून इतका राग येतो की रागाने लाल होऊन समोरच्या माणसाला मारून खाऊन टाकते. मग पुढे गेल्यावर तुला दरवाजा दिसेल. तो प्रत्यक्षात दरवाजा नाही, तो सुद्धा एक राक्षस आहे. दरवाजाच्या रूपात पहारा देत आहे आणि आतमध्ये प्रवेश करणाऱ्याला तो लगेच खातो. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, पुढे साधू म्हणाले त्या राजपुत्राला की बाळा, जर तुला त्या तिघांच्या रागापासून स्वतःला वाचवायचे असेल, रागावर नियंत्रण ठेवायचे असेल, राग संपवायचा असेल तर तुला एक गोष्ट तुझ्याजवळ ठेवावी लागेल. आणि जेव्हा ते तुझ्यावर रागवतील तेव्हा तू त्यांना असं सांग की माझ्यावर रागावू नका, मी तुम्हाला काही प्यायला देणार आहे, ते प्यायल्यानंतर तुम्ही अमर व्हाल. मग तू ती गोष्ट त्यांना द्यावी. ती गोष्ट तुला सांगणार आहे. जेव्हा तू त्यांना ती गोष्ट प्यायला देशील तेव्हा त्या वस्तूच्या प्रभावामुळे ते लोक तुझे गुलाम बनतील. तू जसं सांगशील तसंच वागतील. आनंदाने तुला पुढे जाण्याचा मार्ग देतील.
आणि तुझ्याशी मैत्रीपूर्व वागतील. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, अशा रीतीने साधू महाराजांना यांचे म्हणणे ऐकून राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेल्या वस्तूची व्यवस्था वनामधून केली. मग ती वस्तू बरोबर घेऊन राक्षसाच्या ठिकाणाच्या दिशेने तो निघाला. राजकुमार वाऱ्याच्या वेगाने घोडा पळवत होता, पुढे चालला होता. परंतु इतक्यात राजकुमाराच्या घोड्यासमोर एक कुत्रा आला. तो कुत्रा घोड्यासमोर येऊन भुंकायला लागला. राजकुमाराला म्हणू लागला, राजकुमारा, तू कुठे चालला आहेस? लक्षात ठेव, तू पुढे जाण्याचा प्रयत्न जरी केला तरी मी तुला खाऊन टाकेल. मित्रांनो, तेव्हा इथे राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेली गोष्ट बाहेर काढली. मग कुत्र्याला म्हणाला, मी तुला असे पेय देणार आहे ज्याने तू नंतर अमर होशील. त्यामुळे माझ्याकडे हे पेय तुला घे आणि मला पुढे जाऊ दे. मग कुत्रा म्हणाला, जर असेल असे असेल तर ठीक आहे, तू मला ती गोष्ट दे. राजपुत्राने ती गोष्ट काढून कुत्र्याला प्यायला दिली आणि म्हणाला, मी त्या राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे, जिथे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदाच्या रसासारखा गोड स्वभाव असलेली मुलगी कैद आहे. राजपुत्राचे बोलणे ऐकून कुत्रा म्हणाला, राजकुमारा, मला कोणाला बघताच राग यायचा, पण तू दिलेली गोष्ट मी प्यायलो तेव्हापासून माझा राग नाहीसा झाला. राजकुमार, तू खूप चांगला आहेस, आता पुढे जाऊ शकतोस. मी तुझे काहीही नुकसान करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला ती मुलगी कुठेही दिसली नाही तर तुला तिथे एक सफरचंद दिसेल, ते सफरचंद उचल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती. त्यानंतर राजकुमाराने त्याच्यासोबत काही भाकऱ्या आणल्या होत्या. त्या भाकऱ्या कुत्र्याला दिल्या आणि म्हणाला, तू ह्या भाकऱ्या घे आणि तुझी भूक भागव. राजकुमाराने दिलेल्या भाकऱ्या कुत्र्याने आनंदाने खाल्ल्या. त्यानंतर कुत्रा राजकुमाराला म्हणाला, राजकुमारा, देव तुला त्या मुलीला मुक्त करण्याचा आशीर्वाद देवो. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तिथे एक सफरचंद नक्की दिसेल, ते न चुकता उचल. अशा प्रकारे कुत्र्यासोबत बोलल्यानंतर राजकुमार घोडेस्वार होऊन पुढे निघाला. आता राजकुमार त्या घराजवळ गेला. चेटकीण भेटली. तेव्हा चेटकीण म्हणाली, राजकुमारा, सावध हो, पुढे गेला तर मी तुला जिवंत खाऊन टाकेल.
राजकुमार त्या चेटकिनीला म्हणाला, तू मला मारू नकोस. माझ्याकडे एक पेय आहे. ते पेय तू प्यालीस तर तुझा राग शांत होईल, तू अमर होशील. चेटकीण राजकुमाराला म्हणाली, ठीक आहे. राजकुमाराने त्या चेटकिनीला त्याच्याजवळ असलेले पेय दिले. ते पेय प्यायल्यानंतर चेटकिनीचा राग पूर्णपणे शांत झाला. राजकुमाराला कुमाराला विचारू लागली, तू कुठे चालला आहेस? राजपुत्राने उत्तर दिले, मी राक्षसाच्या किल्ल्यावर राक्षसाने कैद केलेल्या मुलीला घेऊन यायला चाललो आहे. तेव्हा चेटकिनीने ते पेय पिऊन राजकुमाराला म्हणते, तू पुढे जाऊ शकतोस, मी तुला कोणतीही इजा करणार नाही. चेटकिनीने पुढे जाण्याची परवानगी दिल्यामुळे राजकुमार आनंदित झाला व राजकुमाराने त्या चेटकिनीला एक घोंगडी दिली. ती घोंगडी तिच्या अंगावरती गुंडाळली आणि ती म्हणाली, राजकुमार, तू खूप चांगला आहेस. मी तुला इजा करणार नाही. तू इथून पुढे जाऊ शकतोस. देव तुला त्या मुलीची सुटका करण्यात यश देवो. पण लक्षात ठेव, तुला जर ती मुलगी सापडली नाही तर तू तिथे ठेवलेले एक सफरचंद असेल, ते सफरचंद नक्की घे. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे राजकुमार चेटकिनीच्या घराजवळून पुढे जातो. तो वाऱ्याच्या वेगाने त्या मुलीचा शोध घेत पुढे निघाला. मग तो एका घराजवळ आला आणि राक्षसाच्या रूपात उभा होता तो दरवाजा राजकुमाराला पाहून म्हणाला, अरे ए राजकुमारा, सावध रहा. तू एक जरी पाऊल पुढे टाकले तरी मी तुला खाऊन टाकेल. राजकुमार सुद्धा दरवाजाच्या स्वरूपात राक्षसाला म्हणाला, तू मला मारू नको. माझ्याकडे एक पेय आहे. तू ते पेय पे आणि ते पेय प्यायल्यानंतर तू अमर होशील. तो दरवाजा म्हणाला, अरे अशी गोष्ट असेल तर माझ्यासाठी खूपच उत्तम आहे. तू लवकर मला ते पेय दे. राजकुमाराच्या जवळ असलेली वस्तू दरवाजाच्या रूपात असलेल्या राक्षसाला त्याने प्यायला दिली. ती वस्तू प्यायल्याबरोबर दरवाजाचा राग पूर्ण शांत झाला. त्यानंतर दरवाजारूपी राक्षसाने राजकुमाराला विचारले, तू कुठे चालला आहेस? राजकुमाराने सांगितले, राजाने कैद केलेल्या मुलीला आणण्यासाठी मी चाललो आहे. दरवाजाचा राग शांत झाला, परंतु त्या दरवाजाला गंज चढला होता. त्यामुळे राजकुमाराने दरवाजाचा गंज साफ केला. त्यामुळे दरवाजा आनंदी झाला. म्हणाला, जा राजकुमारा, तू त्या मुलीची सुटका कर. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तिथे एक सफरचंद दिसेल, ते नक्की उचल.
अशा प्रकारे राजकुमाराचा दरवाजातून पुढे निघाला. घोड्यावर बसून राजकुमार भरधाव वेगाने राक्षसाच्या किल्ल्यापर्यंत पोहोचला. थेट त्या घोड्याजवळ बसून पायऱ्या चढून वर गेला. किल्ल्यावर पोहोचल्यावर राजकुमाराला एक राक्षस दिसला नाही व ती मुलगीही दिसली नाही. मग तो राजकुमार पुढे गेला. त्याला तिथे कोणीही दिसले नाही. नंतर राजपुत्र स्वयंपाकघरात गेला. तिथेही त्याला कोणीही दिसले नाही. राक्षस दिसला नाही किंवा मुलगी दिसली नाही. त्यानंतर राक्षसाच्या बेडरूममध्ये पोहोचला. तिथे त्याला घोरण्याचा आवाज आला. त्याने आत डोकावून पाहिले तर राक्षस गाढ झोपला होता. जवळ एका ताटात एक सफरचंद ठेवले होते. मग राजपुत्राला सर्वांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. जर तुला ती मुलगी दिसली नाही तर तुला तिथे ठेवलेले सफरचंद नक्कीच दिसेल. तू ते न चुकता उचल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती. मग राजकुमाराने ते सफरचंद उचलण्याचा प्रयत्न करताच सफरचंद एका मुलीत बदलले की ती मुलगी खूप सुंदर अशी होती. ती रडत रडत राजकुमाराला म्हणाली, हे राजकुमारा, मला वाचव, मला इथून घेऊन चल. राजकुमार म्हणाला, आता तू काळजी करू नकोस, लवकरच तू माझ्याजवळ येणार आहेस. माझा घोडा खाली उभा आहे. त्यानंतर राजकुमार मुलीला घोड्यावर राजकुमाराने मुलीला घोड्यावर बसवले आणि तिथून पळू लागला. परंतु इकडे राक्षसाला जाग आली होती. राक्षस ओरडला, अरे दरवाजा, त्याला लवकर थांबव. तेव्हा दरवाजा म्हणाला, मी त्याला थांबवणार नाही. त्याने माझ्या बिजागऱ्या साफ केल्या आहेत, त्यामुळे मला आता कोणताही त्रास होत नाही, त्यामुळे मी त्याला थांबवणार नाही. राजकुमार पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागला. नंतर राजकुमार मुलीला घेऊन चेटकिणीच्या घराजवळ पोहोचला. इकडे तो राक्षस राजपुत्राच्या मागे धावत आला होता. तो ओरडला, म्हणाला, अगं चेटकीण, त्या राजकुमाराला थांबव, इथून पुढे जाऊन देऊ नकोस. चेटकीण म्हणाली, मी त्याला थांबवणार नाही, कारण राजकुमाराने मला झोपण्यासाठी मखमली घोंगडी दिली आहे. अशा प्रकारे राजकुमार मुलीला घेऊन तिथूनही पुढे निघाला. घोड्यावर बसलेली मुलगी व ते दोघेजण जाऊ लागले. राजकुमार मुलीला घेऊन पुढे गेला. देवी पार्वती सर्वांनी राजकुमाराला साथ दिली, कोणीही थांबवले नाही. आणि जेव्हा राक्षस राजकुमाराच्या मागे येऊ लागला तेव्हा कुत्र्याने राक्षसाच्या पायाचा चावा घेतला आणि त्याला पकडले.
मुलीचे वडील एका झाडापाठीमागे लपून बसलेल्या झुडपाजवळ पोहोचले आणि राजकुमार धावतच राहिला. घोड्याचा आवाज ऐकून तो माणूस बाहेर आला. त्याचे पाय धरून त्याला बाहेर काढले. आपली मुलगी मिळाली. त्याला खूप आनंद झाला. राजपुत्राच्या सांगण्यावरून त्या मुलीचे राजकुमाराबरोबर लग्न लावून दिले. अशा प्रकारे राजकुमाराला त्याची आवडती त्याची पत्नी मिळाली. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे दोघेही नवरा बायको आनंदाने जीवन जगत होते. वाईट संगतीला लागलं की वाईट माणूस होतो. राजकुमाराला पत्नीचा खूप राग येऊ लागला. तिच्यावर अत्याचार करू लागला. राजकुमाराचा स्वभाव संतप्त झाला होता. हा सर्व प्रकार पाहून राजकुमाराची बायको खूप अस्वस्थ झाली. तिला तिच्या पतीकडून तिला तिचा पती त्रास देऊ लागला. काळजीने ती रात्रंदिवस काळजीत असायची. कशामुळे स्वभाव बदलला हे काही कळत नव्हते. तेव्हा ते साधू एके दिवशी राजकुमाराच्या दारात भिक्षा मागायला आले. राजकुमारासह पत्नीने साधूला भिक्षा दिली, परंतु त्या मुलीच्या चेहऱ्यावर दुःख पाहून त्यांना कळले की ही मुलगी कुठल्या तरी काळजीत आहे. साधू महाराजांनी अंतदृष्टीने पाहिले की मुलीला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे. तेव्हा त्यांना समजले की राजकुमाराचा स्वभाव खूप बदलला आहे, तो रागीट झाला आहे. साधू महाराजांनी राजकुमाराच्या जवळ सांगितले होते तेच त्यांनी राजकुमाराच्या पत्नीला सांगितले की पत्नीने त्याच झाडाच्या पानांचा रस घेतला, त्यात सुपारी मिसळून गुपचूप राजकुमाराला सोमवारी प्यायला दिले. त्यामुळे राजकुमाराचा राग कायमचा संपला. तो त्याच्या पत्नीवर प्रेम करू लागला. शेवटी माता पार्वती म्हणते, प्रभू, मला आता समजले की जी स्त्री शांतपणे तिच्या नवऱ्याला सोमवारी सुपारी व त्या झाडाच्या पानांचा रस मिसळून प्यायला देते त्या तिच्या पतीचा राग कायमचा नाहीसा होतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुला बरोबर समजले आहे. बेलाचे पान मला खूप प्रिय आहे. त्या पानांचा असा उपयोग केल्यामुळे माणसाचा राग नाहीसा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच आपणा सर्वांना श्रावण महिन्याच्या सोमवारी हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला फरक जाणवेल. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. बोला हर हर महादेव.